सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत की आपले जे कोणी संत, थोर संत होऊन गेलेले आहेत, त्यांनी आपल्याला सत्व, रज आणि तमोगुणांचा काकडा केला पाहिजे असे सांगितले आहे. तर आज आपण पाहणार आहोत की हा काकडा म्हणजे काय आणि हा कसा करावा. तर या जगामध्ये वावरताना आपल्याला बऱ्याच प्रमाणात अशी माणसे दिसतात की जी लोक स्वतःच्या हितासाठी दुसऱ्यांचा अहित करायला सुद्धा ती मागे पुढे पाहणार नाहीत. आणि अशी जी माणसं असतात ती तमोगुणी असतात. आणि अशा लोकांचा नामस्मरणाशी किंवा परमार्थाशी कुठला काहीही संबंध नसतो. आणि दुसऱ्यांचा अहित करणारी माणसेही परमार्थापासून बरेच लांब अंतरावर असतात. काही माणसे असे असतात की दुसऱ्यांचे कुठल्याही प्रकारचे अहित न करता ते स्वतःची उन्नती साधतात, स्वतःचे हित करतात. अशी जी माणसे असतात त्यांना रजोगुणी म्हणतात. परंतु काही माणसे या जगामध्ये अशी देखील आहेत की जी स्वतः दुःख सोसतात, परंतु दुसऱ्यांचं हित कसं बरं करावं यासाठी ती सतत झटत असतात. तर अशा मनुष्यांना सत्वगुणी असे म्हणतात. तर तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. एखादे काम करणे करणे म्हणजे तमोगुण आहे किंवा सत्वगुण आहे किंवा रजोगुण आहे हे कसे आपण ओळखायचे? तर ते त्या मनुष्याचा जो जो काही तो कर्म करतो त्या कर्माचा हेतू काय आहे त्या हेतूवरती ह्या गोष्टी अवलंबून असतात. उदाहरणार्थ पाहायचं असेल आपल्याला तर एखादा चोर असतो आणि तो एखाद्या सत्संगामध्ये चोरी करायला आलेला असतो आणि कुणाचा आपल्यावरती संशय येऊ नये म्हणून तो गंध लावतो. तर हे जे काही कर्म आहे हे तमोगुण आहे. काही लोक असे असतात की केवळ दिखावा करण्यासाठी किंवा मेकअप करण्यासाठी म्हणून ते गंध लावतात, हा रजोगुण असतो. पण काही एकनिष्ठ भक्त असे असतात की जे केवळ आपल्या दत्त महाराजांच्या, परमेश्वराच्या भक्तीचं लेणं म्हणून ते गंध लावत असतात, तो सत्वगुण असतो. आता आणखी एखादं उदाहरण पाहायचं असेल तर एखादा मनुष्य असा असतो की त्याला एखाद्या वेळेस भूक लागलेली नसताना देखील केवळ चमचमीत पदार्थ समोर दिसतात आणि त्याच्यावरती त्याला ताव मारावासा वाटतो आणि तो भरपेट जेवण करतो, हा तमोगुण झाला.
काही मनुष्य असे असतात की ज्यांना भूक लागल्यानंतर ते समोर आलेल्या भोजनावरती यथेच्छ ताव मारतात, त्यांना रजोगुण असे म्हणतात. पण काही मनुष्य असे असतात की जे जनसेवा करण्यासाठी आणि फक्त शरीर स्वस्थ राहावे म्हणूनच ते केवळ आहार घेत असतात, याला आपण सत्वगुण असे म्हणतो. आपण नेहमी असे ऐकतो की संत महात्मे जे असतात ते त्यांचा त्यांना जी काही भिक्षा मिळून ते अन्न खात होते, ते अन्न ते पाण्यामध्ये भिजवून खात होते, जेणेकरून काय होईल की जिभेला कुठल्याही प्रकारची विशिष्ट अशी चव लागणार नाही आणि कुठल्याही एका विशिष्ट चवीची चटक त्यांना लागू नये म्हणून ते अशा प्रकारे जेवत असत. आपण सर्व मात्र खाण्याच्या बाबतीत श्रेष्ठ तमो तमोगुणी आहोत असंच आहे, हो की नाही? आणि भगवंताच्या प्राप्तीशिवाय आपण ह्या हे जे काही विषय आहेत आणि हे काही जो विकार आहे याचा आपण त्याग केला पाहिजे. आणि आपण परमेश्वराचे होण्यासाठी आपल्यामध्ये जो काही तमोगुण आहे त्या तमोगुणाबरोबरच आपण सत्वगुण आणि रजोगुण यांचा देखील आपण यांची देखील आपण होळी केली पाहिजे. मनुष्याचा जो काही तमोगुण आहे या तमोगुणामुळेच तो या परमेश्वरापासून दूर जातोय हे खरं. पण कधी कधी काय होतं की सत्वगुण आणि रजोगुण देखील आपल्याला परमेश्वराच्या जवळ जाऊ देत नाहीत. आता आपण म्हणाल की हा सत्वगुण आणि रजोगुण कसा काय घातक आहे, तर ते आपण पाहूयात. बऱ्याचदा काय होते की आपण कमी अधिक प्रमाणात दुसऱ्याची निंदा करण्यातच आपला अमूल्य असा वेळ वाया वाया घालत असतो आणि हा झाला तमोगुण. कधीकधी आपण अनावश्यक काहीतरी चर्चा करत असतो, एखाद्या राजकारणाच्या विषयी किंवा एखाद्या खेळाविषयी आपण चर्चा करत असतो आणि हा जो काही ही जी काही चर्चा असती ही आपली नामस्मरणाविनच गेलेला हा वेळ असतो आणि तो व्यर्थ असतो. हा झाला रजोगुण. आणि या जगातील सर्व शंकांवरती नामस्मरण हेच एक केवळ रामबाण आहे. आणि हे माहीत असताना देखील आपण कधी कधी विनाकारण आध्यात्मिक विषयांवरती देखील चर्चा करतो आणि आपण ही ह्या चर्चेमध्ये सुद्धा जो काही आपला वेळ जातो हा सुद्धा आपण पाहिला तर सापेक्षदृष्ट्या नामस्मरणाविनच वाया गेलेला हा वेळ असतो, नाही का? तर आपण जी दुसऱ्याची निंदा करतो आणि त्यामध्ये आपला वेळ वाया जातो हा झाला तमोगुण. कुठल्याही विषयांवरती चर्चा करत आपण गप्पांमध्ये वाया घातलेला जो काही वेळ असतो हा रजोगुण. आणि प्रवचनामध्ये किंवा अध्यात्म चर्चेत सुद्धा कधी कधी आपण बराचसा वेळ वाया घालतो, हा झाला आपला सत्वगुण.
तर यातील जो आपण सत्वगुण पाहिला, हा सत्वगुण तसा पाहिला तर वाईट नक्कीच नाही, परंतु हा सत्वगुण म्हणजे झालं असं की साखर खायचं सोडून आपण ती साखर कशी आहे या विषयांवरती केलेली चर्चा असे वाटते. जो साधक आपली साधना करताना अनुसंधानात असताना तो अखंड त्याच अवस्थेत असतो आणि जेव्हा तो सिद्ध अवस्थेत जातो ना, तेव्हा त्याला हे स्नानसंध्या, तीर्थयात्रा वगैरे किंवा कुठल्याही प्रकारचे व्रतवैकल्य, कुठल्याही शास्त्र शास्त्रोक्त विषयांवरती चर्चा, ह्या सर्व गोष्टींना तो साधक तिलांजली देतो आणि त्याला सर्व तीर्थे त्याच्या परमेश्वराच्या चरणाजवळच आहे असे वाटतात, नाही का? तर हे जे काही आपण पाहिलं ह्यालाच आपण सत्व, रज आणि तमोगुणांचा काकडा क- केला अशाच प्रकारची ही उदाहरणे आहेत. आता याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या घरातील कुलाचार सोडून द्यावा किंवा कुलधर्म सोडून द्यावा असं नाही. तर हे करून आपण आपलं नामस्मरण सांभाळावं, आपण आपली साधना सांभाळावी. किमान आपण आपल्या तमोगुणाचा आणि रजोगुणाचा त्याग करून आपल्या सद्गुरूंनी, आपल्या सद्गुरू माऊलींनी आपल्याला जे काही नामस्मरणात राहण्याचं सांगितले आहे त्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि केवळ आपण सद्गुणात राहूनच काही दिवसांनी का होईना आपण नामस्मरणात नक्कीच विलीन होऊ. आणि ज्या ठिकाणी आपण आपल्यातील अहमला, आपल्यातील मीला आपण वजा करतो त्यावेळेला उरतो तो फक्त मी आणि माझा, उरतो तो फक्त माझा सद्गुरू. आणि हीच अवस्था यावी अशी आपल्यामध्ये तळमळ असली पाहिजे. आणि म्हणूनच आपण स्वतःतील जो रजतम आणि सत्वगुण आहे याची आपण आहुती देऊन त्या अग्नीने आपण आपल्या सद्गुरूंना ओवाळावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.